भारत देश स्वातंत्र्याच्या शताब्दीच्या उंबरठ्यावर आहे, तर देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईपासून केवळ काही किलोमीटर अंतरावर राहणाऱ्या आदिम कातकऱ्यांचा अमानुष बाजार आहे. लहान मुलांचं बालपण खुडून नेलं जातंय, त्यांचं माणूस म्हणून जगणंच नाकारलं जातंय. दारिद्र्य, अन्याय आणि प्रशासनाच्या दीर्घकालीन अंमलबजावणीतील दिरंगाईमुळे हा आदिम समाज खुलेआम उद्ध्वस्तेच्या मार्गावर उभा आहे. श्रमजीवी संघटनेने या आदिवासी जमातीसाठी आत्मक्लेशातून आत्मनिर्धाराचे निर्णायक पाऊल उचलले आहे. येत्या 5 ते 6 नोव्हेंबर या दरम्यान ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या विदारक परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर उत्तरदायित्वाची भावना म्हणून श्रमजीवी संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ वारणा आणि संस्थापक विवेक पंडित तसेच संघटनेचे ज्येष्ठ पदाधिकारी आत्मक्लेशातून आत्मनिर्धार मौन पाळून साधणार आहेत. निरक्षरता आणि दारिद्र्यामुळे अल्पवयीन मुलींची खरेदी विक्री, कर्जबाजारीपणामुळे पुन्हा वाढलेली वेठबिगारी, स्थलांतरांमुळे अर्ध्यावर राहिलेले शिक्षण आणि बालमृत्यूच्या वाढत्या घटना या सर्वांनी कातकरी समाजाचे जीवन अंधकारात लोटले गेले आहे. वन हक्क, गावठाण हक्क आणि मुक्त वेठबिगारांचे पुनर्वसन आजही प्रलंबित आहे. रोजगार हमी योजनेतील थकीत मजुरी न मिळाल्याने शेकडो कुटुंबाची पोट उपाशी आहेत. त्यातच रासायनिक दारूमुळे अनेक तरुणांचे प्राण गेले आहेत, तर असंख्य घराची स्वप्न उद्ध्वस्त झाले आहेत. आत्मक्लेशातून आत्मनिर्धार 5 आणि 6 नोव्हेंबर 2025 रोजी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर होणार आहे. शासनाचे तात्काळ ठोस आणि परिणामकारक पावले उचलून कातकरी समाजाला माणूस म्हणून जगण्याचा आणि सन्मानाने उभं राहण्यासाठी अधिकाराची अंमलबजावणी करावी, अशी मागणी या लढ्यातून केली जाणार असल्याची माहिती श्रमजीवी संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ वारणा यांनी दिलेली आहे. आत्मक्लेशातून आत्मनिर्धार केवळ संघर्ष नसून परागंदा होत असलेल्या समाजाच्या अस्तित्वासाठी निर्धार आहे, अशी माहिती श्रमजीवी संघटनेने प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिलेली आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.